एक श्रीमंत व्यापारी होता. त्याला एकुलता एक मुलगा होता. तो वयात आला तेव्हा बापाने त्याला पुष्कळ द्रव्य दिले आणि सांगितले, तुला वाटेल तिथे जाऊन तू धंदा कर. जर तुला त्यात लाभ झाला तर मी माझी सगळी दौलत तुला देईन, पण जर तोटा झाला तर तू व्यापारी व्हायला नालायक आहेस असं समजून मी तुला कवडीही देणार नाही. आपल्या बापाची सारी संपत्ती आपल्या हाती आयतीच येईल अशी मुलाची समजूत होती. त्यामुळे हे ऐकून तो प्रथम नाराज झाला. पण बापाचा निश्चय पक्का आहे असे पाहिल्यावर त्याने ते धन घेतले आणि आपल्या मित्राचा सल्ला घेण्यासाठी तो गेला. पैशाचा काय विनियोग करावा याबद्दल वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे सांगितले. शेवटी व्यापाऱ्याचा मुलगा एका साधूकडे गेला. म्हातारा साधू म्हणाला, तू जर मला ते सगळं धन दिलंस तर मी तुला त्या धनाएवढं किंबहुना अधिक काहीतरी देईन. व्यापाऱ्याच्या भोळ्या मुलाने थोडेसे द्रव्य स्वतःसाठी ठेवून बाकीचे त्या म्हाताऱ्याच्या स्वाधीन केले. म्हाताऱ्याने ते धन घेतले आणि एका कागदावर काहीतरी लिहून घडी घालून तो कागद त्याला दिला. बाबा रे, हा कागद घे. तुझ्या पैशापेक्षा हा किती मोलाचा आहे ते तुला लवकरच कळेल. त्या तरुणाने घरी जाऊन चिठ्ठी उघडली. तिच्यात तीन वाक्ये लिहिली होती. ती अशी, जोईसना जाऊ ठेसना न डगमगता पाऊल पुढे टाक. चतनी व्हेन अचतनो यार, डोकीवर छत्र आहे तोर बहीण, छत्र नसेल तर मित्र आहे. राजना मेलमा जे कोई सुने जोगेजीने उदे तो मरे. राजाच्या महालात जो कोणी निजतो तो जागला तर जागतो, झोपी गेला तर मरतो. त्या तरुणाने त्या ओळी वारंवार वाचल्या आणि तो कागद जपून ठेवला. मग त्याने आपल्या जवळच्या थोड्याशाच पुंजीतून काही वस्तू खरेदी केल्या आणि एका दूरदेशी जाणाऱ्या जहाजावर आपला माल भरून तो प्रवासाला निघाला. त्याच्या बापाचे त्याच्यावर पूर्ण लक्ष होते. आपण मुलाला एवढा थोरला पैसा दिला तरी तो एखाद्या भिकारड्या व्यापाऱ्यासारखा निघाला. ते पाहून त्याला वाईट वाटले. मुलाने एक संबंध जहाजच भाड्याने घेऊन जायला हवे होते असे त्याला वाटले. त्याच्यापूर्वी तो मुलाला खूप बोलला. दोघांची बाचाबाची होऊन मुलगा निघाला. ते जहाज नदीतून वाहत चालले आणि मोठ्या नदीच्या पात्रात शिरले. तिथे एक मोठे शहर होते. जहाज तिथे थांबले. त्या नदीच्या मध्यभागी शहरापासून थोड्या अंतरावर एक सुंदर राजवाडा होता. तो पाण्यात तरंगल्यासारखा वाटत होता.
तो पाहून लोकांचे लक्ष त्याच्याकडे वेधले. लोकांचे लक्ष वाड्याकडे वेधण्याचे दुसरे एक कारण असे की त्याच्या खिडकीत एक सुंदर स्त्री उभी होती. पण या तरुणाचे या दोन्हीकडे फारसे लक्ष गेले नाही. लोक त्याच्याबद्दल बोलत होते, पण हा आपल्याच दैवाचा विचार करण्यात गुंतला होता. तो शहरात जाऊन आपला माल विकायचा विचार करत होता.
इतक्यात त्या वाड्याच्या मालकाने त्याला हाक मारून वाड्यात बोलावले. तिचे लक्ष त्याच्याकडेच होते. पण याला त्या वाड्यात कसे जावे ते कळेना, कारण जाणार कशातून? त्याने तो म्हाताऱ्याने दिलेला कागद बाहेर काढला. न कचरता पुढे पाऊल टाक हे वाक्य वाचल्यावर जहाज जाताना ते वाड्याच्या शक्य तितक्या जवळ गेलेले त्याच्या लक्षात आले. पण मध्ये भरपूर पाणी होते. त्याने आपल्या कपड्याची काही सुते काढली आणि ती पाण्यात टाकली. पण काय नवल, ती सुते कोरडीच्या कोरडीच राहिलेली त्याला दिसली. मधली वाट काचेची होती. ती वाट इतकी हुबेहूब पाण्यासारखीच होती की लोकांना वाड्याच्या चहूबाजूला पाणीच आहे असा भास होत होता. वाड्याच्या मालकाने ही युक्ती लोकांना फसवण्यासाठी, त्यांना आकर्षून घेण्यासाठीच केली होती. तो अट्टल गुन्हेगार होता. लोकांवर नजर ठेवून त्यातल्या नेमक्या सावजांना पकडून त्यांचा ऐवज लुटायचा हेच त्याचे काम होते. व्यापाऱ्याने सुताची गुंडी टाकल्याबरोबर त्या ठकाला आपले बिंग फुटले असे वाटले. तरी पण त्याने पाहुण्याचे चांगले स्वागत केले. त्याला राहायचा खूप आग्रह केला. आपण प्रधान आहोत असे मालकाने सांगितले. ती सुंदर स्त्री त्याची मुलगी. तरुण व्यापारी काही दिवस मजेत तिथे राहिला. त्याचा माल विकून जो पैसा आला तो त्याला त्या वाड्यात आपला इतमाम राखण्यास पुरा पडेना. तो शहरात काही पैसा मिळेल का या विवंचनेत सैरभैर हिंडू लागला. एक दिवस रस्त्यात हिंडताना त्याला एका भव्य वाड्याच्या खिडकीत आपली थोरली बहीण उभी असलेली दिसली. तिचे लग्न श्रीमंताशी झालेले असून तिचे सासर या शहरात होते. बहीण भावंडांची नजरानजर झाली आणि ती झटकन खिडकीतून मागे झाली. भावाने नोकराबरोबर बहिणीला तुझा भाऊ आला आहे असा निरोप पाठवला. पण दरिद्री भावाशी संबंध ठेवणे तिला कमीपणाचे वाटले. तिने निरोप पाठवला की मला तुझ्याशी काही संबंध ठेवायचा नाही. खिन्न होऊन तो पुढे चालला. इतक्यात त्याला रस्त्यात त्याचा एक बालमित्र भेटला. त्याचा बाप सामान्य माणूस, पण त्याची आणि याची बापाची मैत्री होती. त्या माणसानेही याला ओळखले. त्याची सारी हकीकत बालमित्राने ऐकली. बहिणीने कसे वागवले ते ऐकले. मित्राने पै पै करून साठवलेले आपले पैसे त्याला दिले आणि म्हणाला, मी एक गरीब माणूस. माझ्याजवळ एवढंच आहे ते घे. मला गरिबीत राहायची सवय आहे. पण तू श्रीमंतीत वाढलेला. पैशाशिवाय तुझं कसं चालेल? पहिल्यानं एक कर, चांगले कपडे घे, एक घोडा घे, थोडे नोकर ठेव. मग बघ तुझी सरबराई या शहरात कशी होते ती. त्याचा उदारपणा पाहून बहीण छत्र असताना आणि मित्र छत्र नसताना या म्हणीचा त्याला प्रत्यय आला. तो मित्र त्याला म्हणाला, ज्याच्या घरी तू उतरला आहेस तो प्रधान असला तरी अगदी नीच मनुष्य आहे. जपून राहा. इकडे आपण पकडलेले सावज सदन नाही, त्याचाच आपल्याला भार होतो आहे. हे पाहून प्रधानाने त्याचा काटा काढण्यासाठी एक युक्ती योजली. राजाची मुलगी कित्येक वर्षे आजारी होती. तिला काय झाले आहे ते कुणालाच कळले नाही. रोज एक वैद्य तिला बरे करायला यायचा, पण दुसऱ्या दिवशी त्यांचे प्रेत राजकन्येच्या खोलीतून बाहेर पडायचे. प्रधानाने राजाला आपल्याकडे एक उत्तम वैद्य आला आहे, तर त्याला बोलवायला माणसे पाठवा असे सांगितले. राजाने शिपाई पाठवले. व्यापारी घाबरला. मी वैद्य नाही, मी येत नाही असे म्हणाला. पण शिपायांनी त्याला धरून ओढायला सुरुवात केली. प्रधान म्हणाला, बाबा रे, राजा सांगतो ते ऐक, त्यात तुझं हित आहे. राजवाड्यात गेल्यावर व्यापाऱ्याने सांगितले की आपण वैद्य नाही, पण राजा ऐकेना. त्याने त्याला मुलीच्या खोलीत लोटून दिले. मग काय करतो तो? राजकन्येकडे बघत बसला. तिचे पोट वाढले होते. ती कण्हत होती. एरवी चेहरा सुंदर आणि शांत होता. दिवसभर तो तरुण तिला काय होते ते बघतच होता. राजकन्या दुधाशिवाय काही घेत नाही, ते तिच्या घशात ओतावे लागते असे नोकर म्हणाले. राजकन्येची वेदना पाहून त्याचे मन कळवळले. आपण खरे वैद्य असतो तर बरे झाले असते असे त्याला वाटले. आता निदान जवळ असून तिला सोबत करावी म्हणून तो तिथे बसला. संध्याकाळी त्याने भरपूर सुंदर सुवासिक फुले आणायला सांगितली. दुधाची भांडे आणायला सांगितली. नोकराने टोपलीभर फुलं आणली. ती त्याने राजकन्येच्या बिछाण्यावर पसरली. तिला त्यांच्या वासाने आराम मिळेल असे त्याला वाटले. नोकराने दुधाची चरबी ठेवली आणि ते निघून गेले. रात्र झाली. त्याचे डोळे मिटू लागले. तेवढ्यात राजवाड्यात निजू नको, जागा राहा या वचनाची त्याला आठवण झाली. डोळ्यात पाणी लावून तो जागत राहिला. राजकन्या विव्हळू लागली. आळेपिळे देऊ लागली. एक मोठा नाग तिच्या तोंडातून बाहेर पडला.
राजकन्येचे आळोखे पिळोखे वाढले. अखेर तो बाहेर पडला आणि त्या फुलांच्या पिंजऱ्यात लपला. मात्र तो जवळपास कुणी आहे की नाही ते डोके वर करून अधूनमधून बघतच होता. व्यापारी प्रसंगावधान राखून एका पडद्यामागे लपून राहिला होता. थोड्याच वेळात तो नाग दुधाच्या चरबीकडे जाऊ लागला. तोच व्यापाऱ्याच्या मुलाने आपली तलवार बाहेर काढली आणि त्याच्यावर वार करून त्याचे दोन तुकडे केले. हे पाहून राजकन्या सुखावली. तिचे पोट आता सपाट झाले होते. वेदना नाहीशा झाल्या. ती बरी झाली. रात्रभर ती आणि तो व्यापारी एकमेकांशी बोलत बसली. त्यांचे प्रेम जमले. सकाळी वैद्याचे प्रेत न्यायला आलेली माणसे त्या दोघांना गप्पा मारताना पाहून चमकली आणि निघून गेली. राजकन्या बरी झाली ही वार्ता राजवाड्यात पसरली. राजा आला. त्याने तिला पोटाशी धरले. जो कोणी राजकन्येला बरी करेल त्याला राजकन्या आणि अर्धे राज्य द्यायचे अशी दवंडी राजाने पिटवलीच होती. त्याला हा तरुण फार आवडला. लग्नाचा दिवस ठरला. त्यावेळी नवऱ्या मुलाला आपल्या बापाची आठवण झाली. त्याला ही वार्ता सांगावी आणि लग्नाला घेऊन यावे म्हणून सासऱ्याला सांगून तो बापाच्या गावी गेला आणि त्याला घेऊन आला. बापाला मुलाने स्वतःच्या हिमतीवर ऐश्वर्य जोडले, भाग्य मिळवले हे पाहून फार आनंद झाला. व्यापाऱ्याने आपल्या मित्राला लग्नाचे आमंत्रण दिले. आपल्या पैशाची दाम दुपटीने फेड केली. त्याचा सत्कार केला आणि मोठी अधिकाऱ्याची जागा त्याला दिली. त्याची बहीणही आता त्याच्या पुढे पुढे करायला बघत होती. तिने माझ्या घरी ये म्हणून बोलावणे पाठवली. पण त्याने तिला मला बहिणीची जरुरी नाही असा निरोप पाठवला. प्रधानाला जी शिक्षा झाली तिचे वर्णन काय करावे. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.